सातजणांनी मिळून योगेश पवारची केली निर्घृण हत्या. प्रेमानेच केला योगेश पवारचा घात. गोंदवले गावचा योगेश सुरेश पवार हा युवक रोशनीच्या प्रेमात पुरता पागल झाला होता. मात्र त्याच प्रेमाने त्याचा घात केला. संशयितांना पकडणे पोलिसांपुढे आव्हान असताना धडाकेबाज सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अखेर प्रयत्नांची पराकाष्ठा करत या प्रकरणाचा उलगडा करत आरोपींना गजाआड केले. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी योगेश पवार हा युवक गायब असल्याची नोंद झाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश पवार हा कुठे गायब झाला, त्याचे काय झाले याचा शोध दहिवडी पोलिसांचे एक पथक घेत होते. मात्र पोलिसांना सुरुवातीला काही धागेदोरे सापडत नव्हते. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक पद्धतीचा अवलंब केल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे योगेश सर्वात शेवटी माण तालुक्यातील नरवणे येथे गेल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार नरवणेमध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे योगेशचे नरवणेच्या माहेरवाशिणीसोबत प्रेमसंबंध असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मात्र पोलिसांनी संशयित माहेरवाशिणीच्या घरी जाऊन चौकशी केली असता ती तेथे आढळून आली नाही. त्यानंतर संशयित आरोपी बारामती आणि मुंबई येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यापैकी प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना बारामतीमधून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या कसून चौकशीनंतर त्यांनी लोखंडी गजाने मारून योगेशचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर उर्वरित संशयितांची नावे पोलिसांपुढे निष्पन्न झाली. संशयितांपैकी नरवणे गावची माहेरवाशीण रोशनी माने आणि तिची आई पार्वती माने या दोघींना मुंबईतून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता या प्रकरणात एकूण 7 जण सामील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ताब्यातील 4 जणांकडे पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीनंतर योगेशचा निर्घृण खून केल्यानंतर संशयित आरोपींनी योगेशला स्विफ्ट गाडीमध्ये टाकून गाडी लॉक करून गाडीसह नातेपुते परिसरात पाण्याच्या कॅनॉलमध्ये टाकून दिले. त्यानंतर पोलिसांनी राबवलेल्या शोधमोहिमेनंतर सदर गाडी फडतरीला जाणाऱ्या रोडवरील कॅनॉलच्या ठिकाणी आढळून आली. स्विफ्ट गाडी आणि योगेशचा मृतदेह क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आला. याबाबत नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. मयत योगेश पवार याचा मोठा भाऊ तेजस पवार यांनी दहिवडी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार 7 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 7 पैकी 4 जण दहिवडी पोलिसांच्या ताब्यात असून तिघांचा शोध दहिवडी पोलीस घेत आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करत आहेत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.